कळवण तालुक्यातील ग्रामीण भागातील लिंगामे येथील अंगणवाडी बंदच, मात्र अधिकाऱ्यांचे साफ दुर्लक्ष. कळवण तालुक्यातील अशा अनेक अंगणवाडी आहेत की ज्या आठवड्यातून 3 ते 4 दिवस बंद असतात. मात्र अधिकाऱ्यांनी नुसती बघायची भूमिका घेतली की काय, असा प्रश्न या नागरिकांमध्ये पडला आहे व अधिकारी ग्रामीण भागात फिरकत नसल्याने, अधिकाऱ्यांचा चाप नसल्याने असा हलगर्जीपणा बघावयास मिळतो आहे. ग्रामीण भागातील अंगणवाड्या बंद राहत असतील, पिळवणूक होणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी मोठा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे अंगणवाडी बंद ठेवण्यात अंगणवाडी सेविकांचा धडाका सुरू आहे आणि अनेक मुलांचे पोषण, शिक्षण व अन्य सहाय्य मिळण्याचे मार्ग बंद झाले आहे. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी अंगणवाडी महत्त्वाचे आहे. प्रशासनाकडून याची गंभीर दखल घेतली पाहिजे अशा आशा स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत. लिंगामे येथील अंगणवाडी संदर्भात अनेक वेळा तक्रार करून देखील अधिकारी याकडे लक्ष देण्यास तयार नाहीत. या भागात मुख्य सेविकांचे लक्ष असायला हवे, परंतु त्या देखील दुर्लक्ष करीत असल्याने अंगणवाडी शाळेचा दर्जा खालावला आहे. प्रशासनाच्या टक्केवारी व आकडेमागे लपलेले दुर्लक्ष ग्रामीण भागातील मुलांच्या भविष्यावर संकट आणत आहे. वेळी अधिकारी यांनी अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई करून मुलांच्या पोषण, आहार व शिक्षणासाठी स्थिती सुधारावी अशी मागणी पालकांनी केली आहे. Girna Varta bureau report, Kalwan.